Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
पारलौकिक हितसुखाचे साधन चार धर्म संपदा. ऐहिक हितसुखासाठी चार आवश्यक सद्गुणांचा उपदेश देऊन भगवानांनी कोलियपुत्र दीर्घजानुला परलोकीय हितसुखासाठी सुद्धा चार धर्मसंपदांचा उपदेश दिला, जो सर्व गृहस्थांनी समान रूपात धारण करण्यासारखा आहे, समान रूपात कल्याणकारी आहे. या धर्मसंपदा अशा आहेत की ज्यांचा संचय संग्रह केल्यामुळे सद्गृहस्थ आपले पारलौकिक हितसुख तर साधताच, परंतु यांना धारण करण्याचा अभ्यास करताना हे जाणतो की या ऐहिक हितसुख साधण्यात सुद्धा सहायक होत असल्याचे सिद्ध होत आहे. या चारपैकी एक पहिली धर्मसंपदा आहे श्रद्धा. श्रद्धा धर्माचा पाया आहे. श्रद्धेवाचून धर्माचे पवित्र भवन टिकू शकत नाही. श्रद्धेशिवाय धर्म लंगडा आहे. कोणीही श्रद्धेवाचून धर्म पथावर एक पाऊल देखील चालू शकत नाही. परंतु श्रद्धा शुद्ध असेल, विवेकरूपी चक्षुसहित असेल तरच कल्याणकारी होते. अंधश्रद्धा हानिकारक आहे. जर भगवान गौतम बुद्धांवर श्रद्धा जागृत झाली असेल तर ती खरोखर तेव्हाच कल्याणकारी होईल जेव्हा बोधीबद्दल श्रद्धा उत्पन्न होईल आणि भगवानांच्या बोधीमुळे आम्ही प्रेरणा मिळवू. याचप्रकारे सद्धर्माबद्दल श्रद्धा जागली असेल तर धर्माचे गुण लक्षात येऊन धर्म धारण करण्याची प्रेरणा जागृत होईल. संत समूहाबद्दल श्रद्धा जागली तर आर्य संतांचे सद्गुण आमच्या मनात जागतील. अशी विवेकपूर्ण श्रद्धाच सद्गृहस्थाची अनमोल धर्मसंपदा आहे. दोन. सद्गृहस्थाची दुसरी धर्मसंपदा आहे शील. सद्गृहस्थ प्रयत्नपूर्वक हिंसाहतेपासून दूर राहतो. आपल्याला दिलेले दुसऱ्याचे धन चोरण्यापासून, हिसकावून घेण्यापासून, दाबून ठेवण्यापासून, हस्तगत करण्यापासून, आपलेसे करण्यापासून दूर राहतो. व्यभिचारापासून दूर राहतो. मिथ्या भाषण करण्यापासून दूर राहतो. मादक पदार्थांचे सेवन करीत नाही.
ही पंचशीले सद्गृहस्थाची अनमोल धर्मसंपदा आहे. तीन. सद्गृहस्थाची तिसरी धर्मसंपदा आहे त्याग. श्रमपूर्वक कोणालाही फसवता धन कमावणे गृहस्थासाठी आवश्यक आहे, अनिवार्य आहे. परंतु ही संपत्ती जेव्हा केवळ संचय संग्रह करण्याच्या हीन हेतूने कमावली जाते तेव्हा स्पर्धेत थकवा आणणारी धावपळ गृहस्थाचे जीवन दुःखी बनवते. पण जर धन कमावण्याबरोबर त्याचा योग्य तेने उपयोग करण्याचा विवेक असेल तर सद्गृहस्थ आपल्या कमावलेल्या संचित धनाचा योग्य वेळी योग्य प्रकारे त्याग करणे शिकतो. अशा प्रकारे दानाची पुण्य संपदा जमा करतो. दान जेव्हा शुद्ध असते तेव्हाच पुण्यकारक होते, अर्थात मनाला पुनीत करणारे ठरते. नाहीतर दान दान होत नाही, ख्या अर्थाने पुण्य ठरत नाही. उदाहरणार्थ जर एखादी व्यक्ती भाटांप्रमाणे आमची प्रशंसा प्रशस्ती करीत असेल आणि त्यामुळे खुश होऊन आम्ही त्याला काही दिले तर तो संपत्तीचा त्याग जरूर आहे, पण दानाची धर्मसंपदा नाही. आम्ही खुशामतीची किंमत चुकती केली, पैशांनी प्रशंसा खरेदी केली. याच प्रकारे जर एखादी व्यक्ती आम्हाला अपयशाची, निंदेची धमकी देत असेल, आमच्यावर ओरडून म्हणत असेल की अरे माझी इच्छा पुरी न करणारा तू कसला धनवान, माझे दुःख दूर न करणारा तू कसला साधक, तेव्हा आम्ही या धमकीमुळे घाबरतो, भयभीत होतो की हा माणूस आमच्या कंजूषपणाबद्दल, दानहीनतेबद्दल, अपयशाबद्दल घरोघर सांगत फिरेल तर आमची प्रतिष्ठा धोक्यात येईल. अशा भयभीत भावनेने त्या धमकावणाऱ्या याचकाला दिलेले धन दानरूपी पुण्य संपदा नाही, ती तर निंदकाचे तोंड बंद करण्यासाठी दिलेली किंमत आहे. दूषित चित्ताने त्याग केलेले धन त्याग संपदा नाही, दान संपदा नाही. चित्तात अपरिग्रहतेचा भाव असावा. याचक पूज्य असेल तर त्याच्याबद्दल श्रद्धेचा, हीन असल्यास मैत्री करुणेचा भाव असावा. असे शुद्ध चित्ताने, उदारतेने, मुक्त हस्ताने दिलेले दानच दानसंपदा असते. श्रद्धा, शील आणि त्याग यांची धर्मसंपदा संचित करीत असलेला गृहस्थ चौथी धर्मसंपदा अर्जित करण्याचा अभ्यास करीत असतो. ही आहे चार. प्रज्ञासंपदा. केवळ श्रुतमयी आणि चिंतनमयी प्रज्ञाच नाही तर तो भावनामयी प्रज्ञेचा अभ्यास करतो. अंगुत्तर निकाय एक चार सहा एक पत्तकम्मसुत्त. या संबंधी समजावताना भगवान थोडक्यात सांगताहेत. कुलपुत्तो पन्वा होती उद्यत्थगामिनिया पन्याय समन्नागतो अरियाय निब्बेधिकाय सम्मा दुःखखगामिनिया अयम वुच्चती पन्यासंपदा. अंगुत्तर निकाय तीन आठ पाच चार दीधजानुसूत.
म्हणजे गृहस्थ कुलपुत्र प्रज्ञावान असतो. उद्यव्ययाची अनुभूती करविणारी प्रज्ञा, आर्य बनविणारी प्रज्ञा, सर्व शारीरिक आणि मानसिक घनत्वाच्या मृगजळाला छेदून ठोसपणा समाप्त करणारी, भेदून टाकणारी प्रज्ञा, सर्व दुःखाचा जेथे नाश होतो अशा निर्वाणाचा साक्षात्कार करून देणारी प्रज्ञा प्राप्त करतो. हीच विपश्यना साधनेची प्रज्ञा आहे जी सद्गृहस्थाची चौथी धर्मसंपदा आहे. श्रद्धा, शील, त्याग, दान आणि प्रज्ञा या चारही धर्मसंपदा निश्चितपणे सद्गृहस्थाच्या पारलौकिक हितसुखाचे साधन बनतात आणि त्याचबरोबर लोकीय, ऐहिक हितसुखासाठी देखील मदत करतात. गृहस्थासाठी भगवानांनी ज्या चार लोकीय संपदा म्हणजे परिश्रम पराक्रम संपदा, संरक्षण संपदा, समजीविका संपदा आणि कल्याणमित्रता संपदा सांगितल्या, त्याचप्रमाणे चारही पारलौकिक संपदा म्हणजे श्रद्धा, शील, त्याग आणि प्रज्ञा या धर्मसंपदा सांगितल्या. त्या प्रत्येक गृहस्थाने ग्रहण करणे, धारण करणे, संवर्धन करणे आणि संचित करण्यायोग्य आहेत. या संपदांनी संपन्न होऊन तो आपला लोक आणि परलोक दोन्ही सुधारू शकेल. गृहस्थ मित्रांनो, या ह्या आठी संपदा प्रयत्नपूर्वक मिळवूया आणि आपले खरे हितसुख साधूया. मंगल कल्याण साधूया, स्वस्ती मुक्ती साधूया.